इथे नियम बनवणारे जर नियम मोडू लागले तर सामान्य माणसाने कोणाकडे पाहायचे, असा प्रश्न आता शिरपूरमध्ये उपस्थित झालाय. पंचायत समितीमधील काही कर्मचाऱ्यांकडूनच नो पार्किंग असलेल्या जागेवरच गाड्या लावल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. शिरपूर पंचायत समिती परिसरात अनेक ठिकाणी नो पार्किंगचे स्पष्ट फलक लावण्यात आले आहेत. मात्र या नियमांचे पालन खुद्द पंचायत समितीमधील काही कर्मचाऱ्यांकडूनच होत नसल्याचे चित्र दिसत आहे. अनेकदा कर्मचाऱ्यांच्या गाड्या या नो पार्किंगच्या जागेवर उभ्या केलेल्या आढळतात. यामुळे परिसरात येणाऱ्या नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई होणार असा प्रश्नही उपस्थित होत आहे. ज्यांच्याकडून नियमांचे पालन करण्याची अपेक्षा आहे तेच जर नियम मोडत असतील तर प्रशासनाच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. या गंभीर प्रकाराची दखल वरिष्ठ अधिकारी घेणार का आणि या कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करणार का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. नो पार्किंगमध्ये गाड्या लावून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या कृतीमुळे आश्चर्य आणि नाराजी व्यक्त होत आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.